तर नाराज कार्यकर्ते एकनाथ शिंदेंच्या भेटीला पोहोचलेले आहेत. वॉर्ड क्रमांक 196 चे नाराज कार्यकर्ते शिंदेंच्या भेटीला गेले. 196 ची जागा भाजपला गेल्यामुळे ही नाराजी आहे. 3 बस घेऊन कार्यकर्ते नंदनवन इथं पोहोचलेले आहेत. वॉर्ड क्रमांक 196 चे नाराज शिवसैनिक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी म्हणून नंदनवन इथं आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाला ती जागा गेल्यामुळे शिवसैनिक नाराज झाले आहेत आणि 3 बस घेऊन शिवसैनिक जे आहेत ते नंदनवनमध्ये पोहोचलेले आहेत. चुकीचा उमेदवार दिला असल्यामुळे शिवसैनिक एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी इथं पोहोचले. एकनाथ शिंदे यांच्या नंदनवन या निवासस्थानी आपण बघतोय 3 बस घेऊन शिवसैनिक दाखल झालेले आहेत. चुकीचा उमेदवार दिला गेला, ही जागा भाजपला सोडल्यामुळे हे शिवसैनिक नाराज झालेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.